नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे 3 मे आणि आज आहे शुक्रवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी माझा मोर्चा वळवलेला आहे माझ्या बाल्कनीकडे, म्हणजे माझ्या हॉलची जी बाल्कनी आहे तर तिथे खूप सारी झाडं लावलेली आहेत. मी एवढी खूप सारी नाहीच आहेत अजून, त्याच्यामध्ये आपल्या नवीन सदस्यांना अजून आणायचं आहे मला, पण हळूहळू ते मी करेनच आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत दाखवेनच. तर आज मी ठरवलं की संपूर्ण बाल्कनी छान अशी स्वच्छ करायची, साफ करायची. आणि बाल्कनी कशी आहे की बाहेर असते, म्हणजे जरी आपल्या घराचा भाग असेल तो बाल्कनीचा तरीसुद्धा बाहेरच्या दिशेला असतो आणि ओपन असतं. त्याच्यामुळे आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप सारी धूळ येते आणि कचरा येतो, त्याच्यामुळे बाल्कनी नेहमीच स्वच्छ करावी लागते. पण नेहमीच अगदी दर दिवशी आपल्याला एवढी स्वच्छता करायला जमत नाही. त्याच्यामुळे मी आज अगदी व्यवस्थित, म्हणजे म्हणतात ना डोक्यापासून ते पायापर्यंत एवढी मी स्वच्छता आज बाल्कनीची करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर इथे मी आता जे आपलं ग्रिलचा जो भाग असतो तर ते सगळं स्वच्छ करत आहेत आणि बहुतेक आता माझी साफसफाई झालेलीच आहे करून. तर आता छान अशी ही जी लादी आहे बाल्कनीची ती स्वच्छ करून घेते आहे. झाडूने सगळी माती वगैरे पूर्ण साफ करून घेते आहे, कारण झाडांना पाणी घातल्यानंतर थोडासा मातीचा भाग आतमध्ये उडतो बाल्कनीमध्ये, त्याच्यामुळे फरशीचा भाग असतो तो थोडासा खराबच होतो. आणि म्हणून आधी मी झाडांचं काम करून घेतलं थोडंफार आणि त्याच्यानंतर आता बाल्कनी स्वच्छ करून घेतली. तर आता या मॉपने मी उरलं सुरलं पाणीसुद्धा जे फरशीवर होतं ते काढून घेतलेलं आहे. आणि आता झाडं आपापल्या ठिकाणी आपापल्या जागेवर गेलेली आहेत. तर ही पहा किती छान अशी स्वच्छ दिसते आहे आता बाल्कनी. आपल्या घरामध्ये जर स्वच्छता असेल, साफसफाई असेल तर किती छान वाटतं ना, असा मोकळा श्वास घेतल्यासारखं होतं. आणि साफसफाई करतानासुद्धा आपलं जे मन असतं ना, आपली बुद्धी असते, ते सगळं एकाग्र झालेलं असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला सकारात्मक वाटतं. आणि म्हणूनच ही जी सगळी कामं असतात ना ती आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची असतात. दिसायला तर सगळ्यांना छोटी छोटी दिसतात, पण करताना फार वेळ जातो आणि खूप मेहनत लागते, पण त्या मेहनतीचं फळ नंतर आपल्याला दिसतंच. तर किती ताजंतवानं असं वातावरण छान असं तयार झालेलं आहे.
आता मी माझ्या मनी प्लांटमध्ये जी मोठी फांदी वाढलेली आहे ती थोडीशी कट करणार आहे 3 भागांमध्ये, 3 ते 4 भागांमध्ये, आणि ते मी ग्लासामध्ये लावणार आहे तो मनी प्लांट. कारण आपल्या मातीमध्ये जो मनी प्लांट वाढतो तर तो तसाच वाढवू न देता त्याचे छोटे छोटे भाग करून आपण एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये, ग्लासामध्ये लावले तर ते नंतर पुन्हा वाढतात आणि ते नंतर पुन्हा आपल्याला मातीमध्ये दुसऱ्या कुंडीमध्ये लावता येतात. तर हा सुद्धा व्हिडिओ मी इथे तुमच्याजवळ शेअर करत आहे. तर आता मी इथे या मनी प्लांटच्या ज्या मी कट केलेल्या फांद्या आहेत त्या छान अशा स्वच्छ करून घेतल्या आणि त्या आता मी या ग्लासामध्ये काचेच्या लावत आहे. आणि त्याच्यामध्ये आमच्या नदीतून आणलेली जी छान अशी दगडं आहेत, जे स्टोन आहेत ते मी ठेवलेले आहेत ग्लासामध्ये. तर विचार केला की ते गॅलरीमध्ये जाताना छान अशी झाडं दिसतील तर खूप मस्त वाटेल बाल्कनीच्या इथे आपल्या खिडकीजवळ, म्हणून इथे ठेवली मी. तर किती छान आपलं जे लकी बांबू प्लांट आहे ते सुद्धा आज मी चांगलं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर लकी बांबू प्लांट साफ स्वच्छ करताना आपल्याला चांगलं असं आपण जे पितो ना पाणी तर तेच लागतं, असं नॉर्मल पाणी घ्यायचं नाही. तर आता आज आहे शुक्रवार आणि मी इथे अन्नपूर्णा देवीची पूजा करत आहे. आपल्या अन्नपूर्णा मातेचा सहवास आपल्या किचनमध्ये असतो, आपल्या शेगडीजवळ असतो आणि अन्नपूर्णा मातेची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, तिचे आभार मानण्यासाठी, तिच्यापुढे नतमस्तक होण्यासाठी आपण ही पूजा कधीतरी करायचीच. शक्यतो शुक्रवारचं केलेलं खूप छान असतं, आपण केव्हाही करू शकतो, अगदी रोज केलं तरीसुद्धा छान. तर आज मी इथे केलेली आहे, आज शुक्रवार आहे म्हणून. आणि छान अशी रांगोळी काढली आहे, स्वस्तिक काढलं आहे आणि धूप दीप लावून छान असं कुंकू, हळद कुंकू, अक्षदा वाहून, फुलं वाहून मी छान अशी पूजा केलेली आहे. तर आपल्या देवाऱ्याची सुद्धा पूजा झालेली आहे आणि आपले Swami पहा छान असे आपल्या जागी विराजमान असे झालेले आहेत आणि एका बाजूला दुर्गा स्तोत्र लावलेले आहेत, ज्याच्यामुळे पूजा करताना मन अगदी एकाग्र होऊन जातं. आणि आता पहा घरातलं वातावरण किती छान असं झालेलं आहे, प्रसन्न अगदी वाटतं आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.